Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
अकोले तालुक्यातील श्री क्षेत्र कळसुबाई मातेच्या चरणी लीन होत शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी पहाटे सहा वाजता मारुती मेंगाळ यांच्या हस्ते मंदिरात धार्मिक पूजा व आरती करत साडीचोळी अर्पण केली असून कळसुबाई मातेची ओटी भरली गेली आहे. तसेच कळसुबाई, हरिश्चंद्रगड, भंडारदरा पर्यटन क्षेत्रात स्थानिक युवकांच्या रोजगारासाठी हॉटेल व्यवसाय उभे करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन मारुती मेंगाळ यांनी आदिवासी तरुणांना दिले. तर दोन महिन्यानंतर अकोले विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीला सामोरे जाणार असून त्या माध्यमातून अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा करणार आहे. आई कळसुबाई मातेच्या आशीर्वादाने सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करायचे आहे. आई कळसुबाई मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि मातेच्या चरणी लीन होण्यासाठी कळसुबाई शिखर मारुती मेंगाळ यांनी सर केला आहे. नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवशी गडावर मंदिरात पूजा आरती करण्याची संधी बारी ग्रामस्थांनी उपलब्ध करून दिली. त्यांचे मारुती मेंगाळ यांनी आभार मानले. या प्रसंगी बारी ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश खाडे, राजेंद्र खाडे, गोरख खाडे, अजय भांगरे, नितीन जाधव, शांताराम मेंगाळ, हिरामन खाडे, मचिंद्र खाडे, विशाल खाडे, भरत घारे, योगेश खाडे, प्रतीक धराणे, मचिंद्र घोडे उपस्थित होते. Maharashtra shahi news मराठी, अकोले.
प्रथमतः सर्व नागरिकांना नवरात्रीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि अ, समस्त आदिवासीचे कुलदैवत तसेच जसं महाराष्ट्राची आराध्य दैवत अ, आई कळसुबाई माते चरणी आज अ, आमचे मित्र मा- मारुती मेंगाळ साहेब, तालुक्याचे उपसभापती, आज यांचं आगमन झालं. त्यांना आपण या आगमनानिमित्त आज जो काय आरतीचा मान सन्मान केला, त्यांचं आमच्या दोन्ही बारी आणि जायदारवाडी गावच्या वतीने स्वागत करतो. मेंगाळ साहेब, सांगायचं तात्पर्य एकच आहे या सोशल मीडियाच्या मार्फत का काही समाजकंटक इथे आपल्या अ, कळसुबाई ठिकाणी त्या देवस्थानाच्या ठिकाणी अ, शिरकाव करण्याचा प्रयत्न चालू आहे. इथे मागे भरपूर काही गोष्टी होऊन गेल्या. कोणी इथे सत्ते वसते, कोणी इथे अ, वेगवेगळ्या धर्माचे मंदिरं बांधण्याचा प्रयत्न करते, कोणी अ, देवीची विटंबना करते. तर सांगण्याचा एकच अ, सांगायचं एकच आहे या सोशल मीडियाच्या मार्फत की इथून पुढे, इथून मागे ते झालं ते झालं, पण इथून पुढे काय असं होऊ देणार नाही. आणि दुसरी गोष्ट का मी अ, या बारेगावचा उपसरपंच या नात्याने एकच सांगतो का पेसा क्षेत्रात आम्ही कार्यरत आहोत आणि तुम्ही पण इथे येतात, सर्व नागरिक येतात. हे असे काही प्रकरणं घडत असतील तर इथून पुढे जर आम्हाला ते आढळलं असतं, आम्ही पेसा क्षेत्रातील सर्व कायदे, हक्क, कायदे, अधिकार वापरून, सगळे कलम वापरून तुमच्या हवी ती कारवाई करू आणि तुमचा हा वेळ आली तर आमच्या पद्धतीने तुमचा परफेक्ट कार्यक्रम कार्यक्रम पण करू. एवढंच आव्हान देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
अजय, महाराष्ट्रातील लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आणि अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेचं कुलदैवत आई कळसुबाईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, लीन होण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी, आशीर्वादासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. महाराष्ट्रभर नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या धूमधडाक्यामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा होताना आपण सर्वजण पाहतोय. महाराष्ट्रातल्या अनेक मोठमोठ्या मंदिरांमध्ये या नवरात्र उत्सवामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्या सर्वांना बघायला मिळते. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर समजलं जाणारं आणि आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचं कुलदैवत समजलं जाणारं आई कळसुबाईच्या या मंदिरामध्ये देखील सुद्धा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. कालपासून महाराष्ट्रभर हा नवरात्र उत्सव सुरू झालाय. आज दुसरा दिवस आहे. तब्बल नऊ दिवस हा नवरात्र उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. बारी गा गावातील ग्रामस्थ, कळसुबाई माता ट्रस्ट, बारी गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी गडावर गेली नऊ दिवस हा नवरात्र उत्सवाचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडताय. आज दुसरा दिवस आहे. या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्हाला आपल्या कळसुबाई मातेची आरती, दर्शन, वेगवेगळे धार्मिक पूजा करण्याचा योग या ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी जुळून आला. खरं तर ही आमच्या सर्वांसाठी एक नशिबाची आणि अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल या सर्व ग्रामस्थांचा आम्ही मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं तर राज्यभर हा नवरात्र उत्सव संपन्न होत असताना, साजरा होत असताना आपली श्रद्धा आपल्या कुलदैवतापाशी आहे. हजारो भाविक भक्त या गडावर येत आहे, दर्शन घेऊन जात आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्षांपासून आपण या तालुक्यामध्ये बघत आलेलो आहे की आपण सर्वजण या तालुक्यातल्या मायबाप जनतेच्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचं काम या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आपण सर्वजण करतोय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या दिवसांचा सामना आपल्याला करायचा आहे. आई कळसुबाईच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचे दिवस या निमित्ताने येणार आहे. आणि म्हणून तो प्रवास करत असताना आई कळसुबाईचे आशीर्वाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलोय. सकाळी आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या हस्ते या ठिकाणी या कळसुबाई मातेची आरती करण्याचा योग या निमित्तानं आला. आणि म्हणून आमची सर्वांची भावना आहे, आम्ही सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की भविष्य काळामध्ये दोन तीन महिन्या महिन्यानंतर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या निवडणुकांना आपण सर्वजण सामोरे जातोय आणि म्हणून या मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी आपल्याला सर्वांना मिळो अशा प्रकारचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या कुलदैवाच्या दर्शनासाठी या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून आपण जर पाहत असाल तर इकडं फोपसंडी पासून तर हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड पासून तर पांजरे, भंडारदरा आणि कळसुबाईचं ठिकाण बारी हा सगळा सह्याद्रीचा पट्टा आपला पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. हजारो भाविक भक्त, हजारो पर्यटक या सगळ्या भागामध्ये येत असतात आणि म्हणून एक पर्यटनची पंढरी म्हणून आपण सर्वजण आपल्या भागाला या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून या भागामध्ये आपल्या या भागातील युवकांना, तरुणांना रोजगार मिळावा म्हणून एक चांगल्या प्रकारचा स्कोप या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून बारी असेल, कळसुबाई असेल, भंडारदरा असेल, पांजरे असेल, हरिश्चंद्रगड असेल किंवा फोपसंडी असेल, या भागांमध्ये आपल्या मुलांना एक हॉटेल व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारची संधी आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग विकास विभाग असेल, आदिवासी शबरी महामंडळ असेल, आदिवासी विकास महामंडळ असेल, अशा वेगवेगळ्या विभागांकडून एक कर्ज स्वरूपामध्ये एक हॉटेल व्यवसायासाठी एक चांगल्या प्रकारचा अनुदान, चांगल्या प्रकारचा निधी महाराष्ट्र शासन या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या भागातल्या मुलांसाठी एक चांगल्या प्रकारचे मोठमोठे हॉटेल उभे राहतील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर या भागातील अनेक मुलांना टपऱ्या टुपऱ्या नाही तर चांगल्या दर्जाचे हॉटेल उभे करता येतील.
जेणेकरून त्याच्या माध्यमातून त्यांना दोन रुपये मिळवता येतील, अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही भविष्य काळामध्ये करणार आहे. आणि म्हणून हा एक चांगल्या प्रकारचा स्कोप आहे. बाहेरून जे काही पर्यटन लोक येतात त्यांच्या माध्यमातून आपल्या मुलांना सक्षम करता येईल आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण त्या निमित्ताने प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून ह्या सर्व गावा गावकऱ्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो की या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं या दुसऱ्या दिवसाचा दुसऱ्या माळीचा मान आरती करण्याचा योग आपल्या सर्वांच्या माध्यमातून जुळून आला. तुमचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. तुम्ही जी काही संधी आम्हाला या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे त्या संधीचं सोनं आम्ही भविष्य काळामध्ये नक्की करू. आम्ही तुमच्यावर कायम एक वेगळ्या विश्वासाने आम्ही तुमच्यावर राहू अशा प्रकारचा आशीर्वाद या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो. भविष्यामध्ये कळसुबाई शिखर असेल, भंडारदरा परिसर असेल, हरिश्चंद्र परिसर असेल, सांदणदरी असेल, साम्राद असेल, या सर्व पर्यटन स्थळांचा एक चांगल्या प्रकारचा विकास होऊन आपल्या मुलांना एक चांगल्या प्रकारचे व्यवसाय उभे करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या मनापासून मी शुभेच्छा देतो. बारी गावचे उपसरपंच आमचे मित्र, या भागातील युवा नेते गणेश भाऊ खाडे असतील, ग्रामपंचायतचे सरपंच, बाकी अनेक मंडळी या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आरती, वेगवेगळे पूजा अर्चा करण्याचा मान या निमित्तानं उपलब्ध झाला, त्याबद्दल त्यांचं देखील सुद्धा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.